सगळे वाटेला. काही काय वाट आहे बोंबलाचा? सगळे अंडी खराब झालेत बघा हे आहे. तर पकडून लगेच सकाळी पाहता आपण आहे ना हरणेमध्ये आहे आणि इथं एक सुवर्णदुर्ग किल्ला पण आहे आणि एक भुईकोट किल्ला पण आहे.
हम्म.
हा भुईकोट किल्ला आहे आणि आतमध्ये एक समुद्रात एक किल्ला आहे. असे इथं दोन किल्ले आहेत, दोन म्हणजे एकच आहेत, पण तो हा भुईकोट आहे आणि तो समुद्रात आहे.
हम्म.
आणि आता हरणे बंदर समोरच येईल, तिथं माशांची विक्री निलाव चालू असतो आणि निलाव चालू होऊन लेडीज लोक साईड साईडला वाटे करून बसतात ते विकायला. आणि इथं समोरच आहे ना मित्रांनो की महाराजांच्या काळात इथं बोट, ज्या महाराजांच्या ज्या बोट होत्या ज्यांना दर्यावर लक्ष ठेवण्यासाठी हे टेहळणी बुरुज बुरुज पुढं पण एक बुरुज आहे मोठा, तर इथंच पुढं आहे. तर आपण तिथं चाललेलो आहे आता.
तिकडे जाऊ डायरेक्ट.
हा तिकडेच जाऊया डायरेक्ट. आता आपण आता हरणे बंदरला आलेलो आहे. हे हरणे बंदरच आहे, बंदर आहे.
इथून काय फत्तेगड.
हा फतेहगड आहे का इथला?
हा फत्तेगड आहे.
हा बोला, इथं कसं काय फतेहगड दादा?
हा हा फत्तेगड आहे. हा फत्तेगड आहे बरोबर.
अच्छा अच्छा, इथनं सरळ.
जाऊ
हो हो.
जेटी जाऊ, जेटीकडे जातो, हरणे बंदर जेटी.
तर मित्रांनो जेटीकडे चाललोय पहिला. हरणे बंदर जेटी जी इथून जाते जेटी दादा आत्ता पण, आत्ता पण जाते.
हो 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 हो. आता नाही जात, पण ते पूर्वी पूर्वी मोठी मुंबई प्रवास लॉन्च यायची ना, ती इथे थांबायची.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे जुना तालुका हा हरणे बंदर, दापोली तालुका होता.
हा होता हरणे बंदर. Okay okay okay.
भाऊ शूट बघायला मस्त भेटेल.
हो हो हो.
वाटत ही पाठी पण चालत येऊ शूट करत नाही, चालू आहे.
इथून बंद केलंय का पुढं?
आपण चालत जाऊ ना, आपण गाडी लावू इथे पाहिजे पार्क वर पण जायला मिळेल मिळेल बघायला.
अच्छा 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 अच्छा.
वर जाऊया ते बत्तीवर जाऊया बघायला.
हा जाऊ ना वर पण, कुठं पण दोन्हीकडे वरतीच जाऊ मग. लाईट हाऊस पासून जाऊन देत असतील.
वर वर जाऊया. हा लाईट हो हो ओके.
हा हा.
लाव गाडी साईड डायरेक्शन.
असे इथं प्रकार म्हणजे तीन किल्ले आहेत एकाच ठिकाणी, तीन किल्ले आहेत.
तीन किल्ले.
हा फतेहगड, तो भुईकोट आणि हा सुवर्णदुर्ग इकडचा, म्हणजे या साईडला.
तो तो भुईकोट, सुवर्णदुर्ग.
आणि आता आपण चाललेलो आहे तिथं लाईट हाऊस पाशी. आणि हा पूर्ण आहे ना ह्याचा व्ह्यू आहे बघा. इथं निलाव चालू आहेत माशांचे आणि या साईडला सगळ्या बोट येतात माशा घेऊन. तिथं पण जाऊया. हे सोडे वाळत घातलेत, कोळंबी म्हणजे. तर मित्रांनो आता आपण आहे ना हे इथं निलाव चालू आहे, इथं आलो होतो. इथं गाडीचं थोडं किचन ओपन केलं तर चहा बी बनवून घेतला आपण. आणि समोर निलाव चालू झालेत आता. इकडं बोट लावलेले आहेत. तर आता इथं जरा मासे बघतो, खरेदी करतो आणि पुढं जाऊया. गाडी इथंच आहे आपली.
पॉपलेटचा.
याचे पंधराशेचे दोन.
अच्छा, हे पंधराशेला दोन वाटे. कोळंबी पाचशेला आणि सुरमई
कोळंबी पाचशेला देते ते. सुरमई हजारला, ही ही सातशेला.
एक हजारला आणि एक सातशेला का? अच्छा अच्छा. आणि टायगर प्रॉन्स आहे ना हा? अच्छा अच्छा. मित्रांनो, हे सगळे वाटे लावून आहे ना मासे विक्री चालू आहे इथं. पलीकडच्या साईडला निलाव होतो ते, ते जे गर्दी आहे तिकडे निलाव होतो. इथं सगळे वाट्यावरती मासे विकतात असे. त्या बैलगाडीत मिठा मीठ चालू आहे. सगळे मासे आहेत तिथं आणि एक ठराविकच आहेत, खेकडे बिकडे जास्त नाहीत. या ना बघा मित्रांनो. ताई काय वाटा आहे बोंबलाचा? दोन्ही वाटे चारशेला. ओके मित्रांनो, हा खेकडा बघा, ही सगळी अंडी खराब झाल्यात बघा याची. ही अंडी होती खेकड्याची. सगळं बर्फातला माल आहे हा काल आलेला. इथं पण पॉपलेट आहे, कसा पडलाय बघा सगळा. त्यांचं भरण्याचे कामं चालू आहेत. ताई काय शॉर्टिंग करताय का? छोटे मोठे बाजूला काढताय? हा, अच्छा अच्छा, डिवाइड. ओके, म्हणजे हिस्से चालले आहेत त्यांचे तीन. मित्रांनो, हा पॉपलेट बघा किती मोठा आहे. हा एक हा एक प्रकार आहे पॉपलेटचा. आणि म्हणजे हे एक प्रकाराचा वेगळे प्रकार आहे. हे वेगळे आहेत, हे पण वेगळे आहेत. आणि ही सुरमई आहे, मोठी कोळंबी. ही मोठी कोळंबी आहे मित्रांनो. आज सगळ्या मार्केटमध्ये फक्त पॉपलेटच अवेलेबल आहेत जास्त, त्यामुळं भाव लय कमी असेल. हा बघा मासा आहे, आ बघा बघा. दादा ही कुठली आहे? ही करली बघा मित्रांनो. हा माकुल आहे बघा, वेगळाच आहे माकुल. त्याचा डोळा कसं बाहेर आले, छोटे छोटे आहेत एकदम. हे मोठे आहेत थोडे, याला माकुल म्हणतात. चार पाच क्रेट आलेले आहेत. हे डायरेक्ट ग्रुपने फिरतात, त्यामुळे असे एकाच जाळीत येतात. हे सहा कॅरेटचा रेट आहे ना मित्रांनो. तो समोरचा माणूस निलाव करतो, तो सांगतोय पंच्याऐंशी हजार रुपये आता चालू आहे, अजून बोली वाढती. असं मार्केट आहे. हे काय आहे? काय बाई आहे? माकुलीच आहे का? अच्छा, हा माकुलच आहे. तो टँकर आहे, त्याचे डिझेल आहे. हे डिझेलचे ड्रम ढकलत ढकलत तिथं नेतात. तिथून दहा दिवस ओढी पाण्यात असती, तर तिथं मिळत नाही. मग दहा दहा बॅलर एका एका ओढीमध्ये असतात, म्हणजे एक हजार लिटर डिझेल गाडीमध्ये असतं. आणि या जाळ्या आता चढवायचं चालू आहे ह्याच्यामध्ये, बोटमध्ये हळूहळू. हे बघा, हा ढकलत नेतोय. भाई क्या है इसके अंदर, पानी या डीजल है? पानी और डीजल के बैलर अभी लेके आने का है क्या डिझेल का? अच्छा अच्छा. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये पाणी आहे आणि तिकडं डिझेलचं आहे. दुपारनंतर जातात ना सगळं चढवून, तर यांना पंधरा दिवसाचं राशन कंपल्सरी न्यावं लागतं संघ, कारण की पंधरा दिवसानंतरच ते पुण्यात परत बाहेर येतात. दहा, बारा, पंधरा असे किती टाईम लागू शकतो. मग इथं आणून स्टॉक करते. काय दोन सहा बॅलर आलेत आणि हा सातवा. हे असे एकंदरीत इथं हा नंगर बघा. इथं काल रात्री पाणी इथं मोठं होतं, जास्त होतं पाणी, त्यामुळं नंगर इथं टाकलेला आहे हा. दादा, हे काय आहे? काय करताय ह्याच्यात? ह्याच्यात काय करताय?
हम्म?
ये क्या कर रहे हैं इसमें? मुझे बो, बोट में लेके जाने के लिए रखे क्या इसको?
हाँ, बहुत।
अच्छा अच्छा, मतलब ये ये कैसा लेके जाएंगे? ये खींच के लेके जाएंगे?
ये ऐसे वो पहुंच जाएगा।
वो तैरते तैरते जाता है.
हाँ,
अच्छा अच्छा, हाँ हाँ, ऊपर ऊपर रहेगा, प्लास्टिक है तो तैरते तैरते जाता है क्या? बराबर. क्या नाम है आपका? नाम क्या है आपका?
अपना काम यही है।
नाम नाम हाँ, अच्छा, काम तो यही रहेगा यार, दूसरा क्या करेंगे या दूसरा क्या कर सकते?
काम रत्नदीप।
तर मित्रांनो, हे आहे ना, हा बघा बर्फ इथं, याच्यामध्ये बर्फ आहे. या पोत्यामध्ये, या सगळ्या पोत्यांमध्ये बर्फ आहे. जो कितना दिन रहता है समंदर के अंदर अभी?
अभी एक दिन क्या दो दिन में भी आता है।
कभी कभी दो दिन में भी आता है, कभी आठ दस दिन भी जाता है.
हाँ.
कितना
हाँ, अभी हर दिन वो एक दो दिन के बाद आता है।
मतलब मिलता है मच्छी? अच्छा.
हाँ, मच्छी मिलते हैं ना।
हाँ हाँ हाँ, अभी समंदर में मच्छी है. अच्छा अच्छा, चलो दो दिन बाद, नहीं तो फिर ज़्यादा टाइम लगता है ना.
हाँ हाँ, अभी क्या है, दो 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 एक में दो महीने में ना वो लेट मच्छी मिलेगा। मैं आठ दिन में द- दस दिन बाहर मांगता है।
अच्छा, आज कितना मच्छी लाया फिर ये बार में?
हम्म। आज हमको नौ टॉप मिला है।
नौ टब मच्छी लाया. कौन सा?
वो बांगड़ा।
बांगड़ा मिला, पू- पूरा बांगड़ा या ये भी मिला पॉपलेट?
हाँ, पूरा बांगड़ा। पापलेट नहीं, पापलेट का जाल नहीं है अपना, बांगड़े का जाल।
नहीं, अच्छा अच्छा, अपना खाली बांगड़े का जाल है. हाँ हाँ हाँ, चलो अच्छी बात है.
हम्म।
हे चालले समुद्रात मित्रांनो आता मासे पकडण्यासाठी. आणि ते ड्रम बघा तिथं गेलाय, थोडं पुढं ओढला ना तो फ्लोटिंग होत जातो फार गाडीत. दोन दोन ड्रम नेतो माणूस ओढीत आता नंतर तिथून पुढं. हे बघा आता ओढायला लागले, पाणी आहे नुसतं ओढीत न्यायचं आता. तर चला मित्रांनो, हे आतमध्ये चाललेत, आपण पण निघूया. बीचवर जाणार आहे. इकडून का इकडून जाणार? इकडून. इथं सगळ्या एम एच बाराच्याच गाड्या आहेत, तुम्ही सगळ्या गाड्या बघा एम एच बाराचे बहुतेक, म्हणजे ना शंभर ऐंशी टक्के नव्वद टक्के एम एच बारा आहेत.
बहुतेक एम एच बारा. नव्वद नव्वद टक्के एम एच बारा.
आपण आता आहे ना पाळंदे बीचवर चाललेलो आहे आणि हरणे बंदर जे आहे तिथून फक्त तीन किलोमीटरवर बीच आहे, तर पाळंदे बीच, तर तिथं चाललेलो आहे आता.
पाळंदे बीच.
तर मित्रांनो, हा पाळंदे बीच आहे. इथं खेळण्यासारखं बरंच ठेवलेलं आहे. म्हणजे आता काय आपण एकटे आहेत म्हणून जास्त नाही काय करू शकत, पण पोरं भरपूर खेळतात समोर बघा. आणि ह्या गाड्या आहेत, दादा गप्पा मारतायत मित्रांसंग, त्यांच्या ओळखीचे आहेत त्यामुळं.
आता आपण पाळंदे बीचवर आहे. हे जे ड्रॅगन आणि हे जे समोर खेळतात ना, हे ड्रॅगन झाला हा इकडचं हे, या बोटींना फक्त तीनशे रुपये भाडं आहे पर हेड मला वाटतं. आणि तिकडे डॉल्फिन बघायला, ती छोटी बोट दिसते एकदम, त्या त्या साईडला डॉल्फिन बघायला जातात, त्यांना पण तीन चारशे रुपयेच भाडं आहे. ती बघा, ती ती जी बोट आहे ना तिकडं किल्ल्याला राऊंड मारायला जाते. ह्या एम टी व्ही ज्या आहेत या बाईक, याला दोनशे रुपये एक राऊंड आहे. असे इथं दोनशे तीनशे पाचशे असे चालू आहेत मध्ये आधी मध्ये आधी. आणि अजून एक विशेष दाखवतो मित्रांनो, चिंपली बघा कशी चालली, ह्याचा पुढे जाऊन शंख होणार, आता छोटा आहे. तर पाळंदे बीच वरून आपण आता रिटर्न निघालेलो आहे. तर मित्रांनो हा लाडघर आहे ना, हा त्याचा बीच आहे, पूर्ण लाडघरचा एरिया आहे. आता आपण जवळ आलेलो आहे. तर समुद्राला ओटी भरती आहे मित्रांनो आता. आणि तर आपण थांबलो होतो, बराच वेळ थांबलो, थोडं खायला बनवलं आणि आता इथून खाऊन झाल्यावर पुढं निघणार आहे. तर बघून घ्या लाडघरचा ब्रिज हा संध्याकाळी सूर्यास्त होतो त्यावेळेस बघण्यासारखा असतो. आता जरा कमी आहे पण तसा लय भारी असतो संध्याकाळी, कारण की इथली वाळू सगळी लाल असते ना, समुद्राचे जे लालसरपणा पडतो ना तो भारी पडतो. बुरवंडी म्हणून गाव आहे, तिथं पोहोचलोय आपण. इथं आहे ना सगळ्या बोट ह्या रिपेअर रिपेअर झालेल्या साईडला पडल्या आहेत. आपण तिथं ना बसलो होतो, आपल्याला तिथं लास्टला तिथं शॉट घ्यायचा आपल्याला सूर्यास्ताचा. आणि हे कुठलं गाव? हे करजगाव आणि ही बुरवंडी. आता इथं शिप लावलेले आहेत बघा सगळ्या. या छोट्या छोट्या ज्या बोट आहेत ना ह्या वन डे रिटर्न होतात, म्हणजे एक दिवस जाऊन मासे पकडून लगेच सकाळी पाचला जाणार आणि लगेच येणार. या अशा प्रकारच्या बोट आहेत, मागं इंजिन आहेत आणि असे सगळ्या बोटींना झेंडे बांधलेले असतात, वरती सिग्नलसाठी लाईट लावलेले असतात, त्याच्यामध्ये भरपूर आहेत बोट इथं. हे बघा. आणि इकडे सगळे समुद्र किनारे असेच आहेत. दहा बारा मिनिटात. काय नाव तुझं? तर मित्रांनो बघून झालेलं आहे, आपण आता परत लाडघरला चाललेलो आहे. तर मासे तर काय बोटच बाहेर नाही आली, त्यामुळं मासे काय मिळाले नाहीत. आणि आता आपण रिटर्न चाललेलो आहे परत लाडघर बीचवर. तिथं जाऊन जरा सूर्यास्ताची व्हिडिओ घेऊया.
तर मित्रांनो, आपण आता परत आहे ना Ladghar Beach वरती आलेलो आहे आणि मगाशी आपण तिकडे बसलो होतो, तुम्ही बघितलंच असेल. आता हे बघा, आता संध्याकाळ व्हायला लागलेली आहे. साधारणतः एक आता साडेपाच वाजून पाच मिनिटं झालेले ते सहा सव्वा सहाला सूर्य मावळतो. तर त्यावेळेस इथलं आहे ना व्ह्यू एकदम भारी होतो, एकदम म्हणजे कडकच होऊन जातो. तर आता आपण काय करू माहिती आहे का, आता एक थोड्या वेळाने टाइम लॅप्स लावूया. टाइम लॅप्स लावतो आणि मग टाइम लॅप्स झाला एक नंबर येईल, मस्त वाटतं एकदम. हा असा बीच आहे. तर मी आता थोड्या वेळात टाइम लॅप्स लावतो. तर आता आहे ना साडेसात वाजलेले आहेत आणि आपण आता घरापाशी पोहोचलेलो आहे. जवळ दोनच मिनिटात घरात पोहोचतोय आणि आजचा व्हिडिओ इथंच एंड करतो.